बीड जिल्हा म्हटलं की दुष्काळी एरिया आणि त्यातले त्यात आता सुशिक्षित बेरोजगारांचा सुद्धा जिल्हा म्हणून बीड जिल्हा ओळखला जातोय. मात्र बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात असलेल्या पाचेगावच्या एका कॉम्प्युटर इंजिनियर असलेल्या युवकाने नोकरी करत असलेली सोडून शेतीकडे वळाला. शेतीकडे वळाल्यानंतर नेमकं शेती काय करावी असा विचार केला. यात त्यांनी तुती या पिकाची माहिती घेतली आणि हेच व्यवसाय त्यांनी पुढं चालू ठेवला. गेल्या 4 वर्षापासून करत असलेला हा व्यवसाय त्याला लाखोचं उत्पन्न मिळवून देतोय. यामुळं बीड जिल्ह्यातला दुष्काळावर एक प्रकारे या सुशिक्षित युवकाने मात केली आहे. शेती कशी करावी, त्यात कसं नेमकं उत्पन्न काढावं आणि ते कसं विकावं, ते कुठं विकावं, या सगळ्या गोष्टीची माहिती या युवकाने घेत लाखोंचा आता फायदा करतोय. आणि यामध्ये काय म्हणतोय हा तरुण, पाहूया.
सर, मी साधारणतः आज 4.5 वर्ष झाले रेशीम शेतीमध्ये आहे. लॉकडाऊन झाल्यानंतर 2019 नंतर मी गावाकडे आलो आणि गावाकडे आल्यानंतरच मला रेशीमबद्दल माहिती भेटली आणि रेशीम शेतीकडे का वळावं याच्यासाठी मी स्वतः रेशीम शेडला भेट दिली, पाहणी केली, स्वतः मार्केटला जाऊन सगळं बघितलं आणि त्यानंतर स्वतः रेशीम ऑफिस बीडला जाऊन स्वतः एक ग्रुप तयार केला आणि रेशीम लागवड चालू केली सर.
किती याच्यातून उत्पन्न तुम्हाला मिळतं?
सर, सरासरी उत्पन्न जर वर्षकाठी धरलं तरी 6-7 लाख रुपये एक निव्वळ नफा होतो सर. दर वर्षाला आम्हाला 7 ते 8 बॅच तरी मोकळ्या निघतात.
आणि हे जे रेशीम आहे तुम्ही कुठल्या मार्केटला?
बीडला रेशीम मार्केट, पहिले आम्हाला जालना होता रेशीम मार्केट. रामनगर खूप लांब आहे, इथून जाण्याला म्हणजे परवडत नाही, त्यासाठी मग आम्ही जालन्याला देत होतो आणि आता मार्केट बीडला पण झालेलं आहे, त्यासाठी आम्ही बीडला देत होतो आता.